श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे वर्षातील शेवटचा दिवस. आज आहे एकतीस डिसेंबर आणि या वर्षीचा म्हणजेच दोन हजार पंचवीसचा हा शेवटचा दिवस आहे आणि उद्या आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस हा वर्षाचा पहिला दिवस आहे. वर्षाचा शेवटचा दिवस आणि नवीन वर्षाचा पहिला दिवस हे खूप महत्त्वाचे असतात, कारण शेवटच्या दिवशी आपण आपल्या आयुष्यामध्ये जे काही चांगले वाईट गोष्टी घडलेल्या आहेत तर त्या मागे सोडून द्यायच्या असतात आणि आपल्या नवीन वर्षामध्ये म्हणजे एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आपल्या जीवनामध्ये आपण वेगवेगळे संकल्प हे करायचे असतात. तर पहा, हा जो दिवस आहे तर हा दिवस अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण हा दोन हजार पंचवीसचा शेवटचा दिवस मानला जातो आणि उद्यापासून दोन हजार सव्वीस सुरू होत आहे आणि आपल्या जीवनामध्ये ज्या वाईट गोष्टी घडलेल्या आहेत त्या मागे सोडून चांगल्या गोष्टी आपल्यासोबत घेऊन जायच्या आहेत आणि पुढच्या नवीन वर्षामध्ये संकल्प करून ज्या काही चांगल्या गोष्टी आपल्याकडून घड घडतील किंवा चांगले काही संकल्प आपल्याला करायचे असतात. आता बरेच जण आपल्या कुटुंबासोबत एकतीस डिसेंबरची पार्टी करण्यासाठी जात असतात आणि बरेच जण नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी पर्यटन स्थळीसुद्धा जात असतात. परंतु असे काही लोक देखील आहेत की ते फक्त देवाचं नामस्मरण करून देवाची पूजा करून नवीन वर्षाची सुरुवात ही करत असतात. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे आपण इतर ठिकाणी जाऊन या दिवसाचं सेलिब्रेशन करण्यापेक्षा किंवा पर्यटनस्थळी जाऊन या दिवसाची सुरुवात करण्यापेक्षा आपल्या घरातच राहून संध्याकाळी काही प्रभावी उपाय जर आपण केले तर त्याचे फळ देखील आपल्याला प्राप्त होते. आणि जर आज संध्याकाळी आपण आपल्या घरामध्ये ज्योतिषशास्त्राप्रमाणे सांगितल्याप्रमाणे जे काही उपाय जर आपण केले तर आपल्या घरावरती वर्षभर धनवर्षाव होईल. आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कायमस्वरूपी नांदेल. आणि म्हणूनच आजच्या दिवशी मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय करण्यासाठी सांगणार आहे. तर आज संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे की कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. जर या वर्षाच्या शेवटच्या दिवशी आपण संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जर जाळली तर आपल्या घरातील इडापिडा, भांडणं, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा संपून जाईल. घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. इतका हा प्रभावी उपाय आहे आणि हा उपाय या वर्षाच्या शेवटच्या दिवशीच केला जातो. तर असा हा एक उपाय कसा करायचा आहे याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका, कारण या दिवशी भागवत एकादशी देखील आहे. आजच्या व्हिडिओत जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. संध्याकाळी सहापासून ते बारापर्यंत हा उपाय तुम्ही जर केला, ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरातील सर्व दोष अडचणी दूर होतील आणि वर्षभर त्या घरावरती धनवर्षाव होईल. नवीन वर्षाची सुरुवात होत असते आणि या नवीन वर्षामध्ये आपल्याला सर्व गोष्टी ह्या अनुकूल असायला पाहिजे, त्यामुळेच आपल्याला आज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. आता बघा, बऱ्याच जणांचे यावर्षी बरेचसे काही प्लॅन असतात, म्हणजे या वर्षीचे जे काही प्लॅन आहेत तुमचे ते सक्सेस झाले नसतील, तुम्ही खूप कष्ट मेहनत केली तरीसुद्धा तुमच्या कष्टाला मेहनतीला योग्य तो मोबदला प्राप्त झाला नाही, की तुम्हाला कष्ट मेहनत करूनसुद्धा तुमची जी इच्छा आहे तर ती पूर्ण झाली नाही, तर ती इच्छा पुढच्या वर्षी पूर्ण होण्यासाठी या वर्षी संध्याकाळी हा उपाय नक्की करा. कारण हा उपाय केल्याने घरामध्ये वर्षभर धनवर्षाव होईल आणि आपल्या जीवनामध्ये सुख शांती समृद्धी ही वर्षभर टिकून राहील. त्यामुळेच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये काही इडापिडा असेल, काही वास्तुदोष पितृदोष असतील तर या वर्षीचे जे काही दोष अडचणी घरामध्ये असतील, नकारात्मकता असेल तर ती या वर्षीच घराच्या बाहेर निघून जाईल आणि म्हणूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला कोणाची नजरबाधा लागलेली असेल किंवा तुमच्या मुलांना लागलेली असेल तर ती सुद्धा दूर होऊन जाईल. तुमच्या घरामध्ये सतत भांडणं क्लेश होत असतील तर या शेवटच्या दिवशी ते तुम्हाला हा उपाय करून नक्कीच मिटवायचे आहे, जेणेकरून तुमच्या पुढच्या आयुष्यामध्ये कधीही तुमच्याबरोबर भांडण तंडा क्लेश कलह यासारख्या गोष्टी घडणार नाहीत. त्यामुळेच आज संध्याकाळी हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायला अजिबात विसरायचं नाही. प्रत्येकाने आपल्या घरामध्ये हा उपाय आवर्जून करायचा आहे. आज भागवत एकादशी आहे आणि संध्याकाळी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर पहा, या दोन हजार सव्वीसमध्ये म्हणजेच येणाऱ्या नवीन वर्षामध्ये तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वर्षाव व्हावा, म्हणजेच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहावी. त्याचबरोबर तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरपूर भरभरून प्रगती व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी नक्की करायचा आहे. आता तुम्हाला मी दोन उपाय व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यातला पहिला जो उपाय आहे तो करण्यासाठी तुम्हाला हिरव्या शाईचा पेन लागणार आहे, म्हणजे हिरवा पेन चालतो तो तुम्हाला घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक तेजपत्ता घ्यायचा आहे, ज्याला आपण मसाल्यामध्ये वापरतो ते तमालपत्र म्हणजेच तेजपत्ता एक घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं अत्तर देखील लागणार आहे. आता अत्तर प्रत्येकाच्याच घरामध्ये असतं. आता तुमच्या देवांना तुम्ही जेव्हा अत्तर लावता ते अत्तर घेतलं तरी चालेल.
आता बघा काय करायचं, तर तुम्हाला संध्याकाळी सहाच्या नंतर हा उपाय करायचा आहे. मग सहा नंतर तुम्ही बारापर्यंत हा उपाय कधी करू शकता. संध्याकाळी दे देवाचा दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे, तुळशीपाशी दिवा लावायचा आहे, तुमच्या मुख्य दरवाजामध्ये दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती लावून वातावरण शुद्ध करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आसन टाकून बसायचं आहे आणि हा पेन घ्यायचा आहे, तमालपत्र घ्यायचं आहे आणि अत्तर घ्यायचं आहे. तर तुम्हाला त्या हिरव्या पेनाने त्या तमालपत्रावरती त्या तमालपत्रावरती त्या हिरव्या पेनाने तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. तुमची जी पण इच्छा आहे, जी तुम्हाला दोन हजार सव्वीसमध्ये जे काही तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला पाहिजे आहे तर ती इच्छा तुम्हाला तिथे लिहायची आहे. आणि बघा तुम्हाला जे काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला वर्तमानमध्ये लिहायची आहे. म्हणजेच तुम्ही ती वस्तू घेतली आहे असं म्हणजे काय, आता तुम्हाला घर खरेदी करायचं आहे तर मग तुम्ही काय करायचं, तर त्यावरती लिहायचं की मी घर खरेदी केलं आहे. म्हणजे वर्तमानमध्ये तुम्हाला जी पण तुमची इच्छा आहे तर ती लिहायची आहे. आता नोकरी प्राप्तीबद्दल असेल तर मला नोकरी प्राप्त झालेली आहे. मुलांच्या प्रगतीबद्दल असेल तर मुलांची प्रगती झालेली आहे. तर जी पण तुमची इच्छा आहे तर ती वर्तमानमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने लिहायची. आता तुम्ही ज्यावेळेस ती इच्छा लिहिणार आहात त्यावेळेस तुम्हाला ती इच्छा पूर्ण झालेली आहे असं तुमच्या डोळ्यासमोर आणायचं आहे. असा आनंदाने तुम्हाला म्हणजे असा सकारात्मक विचार तुम्हाला करायचा आहे आणि ती इच्छा लिहायची आहे. आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोमन प्रार्थना देखील करायची आहे. आणि त्या तमालपत्राला तुम्हाला थोडंसं जे अत्तर आहे तर ते लावायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला ती तमालपत्र जो आहे तर ते एक कापराची वडी टाकून जाळायचं आहे. आणि जाळल्यानंतर त्याची राख जी आहे तर ती तुम्हाला एखाद्या झाडाला टाकायची आहे. आता पहा तुम्हाला दुसरा उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. तर दुसरा उपायसुद्धा अतिशय प्रभावशाली आहे. तुम्हाला दोन्हीही उपाय करायचे आहेत. तर पहिला उपाय आपण इच्छापूर्तीसाठी केलेला आहे. आता दुसरा जो उपाय आहे तर तो आपल्या घरामध्ये असणारी इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, वाईट संकट, वाईट दोष, अडचणी असतील, नकार न नजरबाधा लागलेली असेल किंवा मग काही वास्तुदोष, पितृदोष असतील किंवा मग भांडणे होत असतील तर ते दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपल्या आसपास असे काही जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात की त्यांच्या मनामध्ये वाईट चाललेलं असतं आपल्याबद्दल आणि त्यांना आपलं वाईट व्हावं असं इच्छा असते, त्यांना कधीच आपलं चांगलं झालेलं देखवत नाही. असे जे जळाऊ प्रवृत्तीचे लोक आहेत तर त्यांची जे जळाऊ प्रवृत्ती आहे ती दूर होण्यासाठी म्हणजे त्यांचे दोष दूर होण्यासाठी, आपल्याला लागलेले जे दोष आहेत आपले ते दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये जे काही दोष, अडचणी, संकट, नजरबाधा जी असेल ती याच वर्षी संपण्यासाठी, नकारात्मकता जी आहे ती दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला आपल्या घरामध्ये आपण जो लसूण वापरतो त्या लसणाची वरची जी साल आहे तर ती घ्यायची आहे. आता तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा मग तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल ते घेतलं तरी चालेल. त्यामध्ये तुम्हाला पाच भीमसेनी कापराचे वडे ठेवायचे आहेत. आता भीमसेनी कापूर नसेल, जो असेल तो ठेवला चालेल. आणि ही जी आपण लसणाची साल घेतलेली आहे तर ती साल देखील आपल्याला त्या कापराच्या वड्यांवरती ठेवायची आहे. आता ही जी पंती आहे किंवा ही जे भांडं आहे तुम्हाला घेऊन जायचं आहे तुमच्या घराच्या शेवटच्या कोपऱ्यात आणि तिथून तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. आता तुम्ही फिरवत असताना काय करायचं तर तुमच्या मनामध्ये असं म्हणायचं आहे की आपल्या घराला लागलेली जी काही नजरबाधा असेल किंवा निगेटिव्हिटी असेल, जी काही दोष असतील, काही अडचणी असतील, वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, ते सर्व निघून जाऊ दे. सर्व घरातून ही गोष्ट फिरून आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, घराचा जो मुख्य उंबरठा आहे, दरवाजा आहे, मुख्य दरवाजामध्ये जो उंबरठा आहे त्याच्या मधोमध ही गोष्ट ठेवायची आहे, म्हणजे ही पंती ठेवायची आहे. त्या कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि प्रज्वलित केल्यानंतर घरातील जी काही इडापिडा आहे घराच्या बाहेर निघून जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरामध्ये येऊ दे असं म्हणायचं आहे. आता ही जी पंती आहे तर ती तुम्हाला रात्रभर तशीच उंबरठ्यावरती उंबरठ्याच्या बाहेर ठेवायची आहे. जळून झाल्याच्या नंतर उंबरठ्याच्या बाहेर तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी त्याच्यामधली जी राख आहे तर ती एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायची आहे किंवा निर्माल्यामध्ये तुम्ही टाकून दिली तरी चालेल. तर अशा पद्धतीने हा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला आज संध्याकाळी या शेवटच्या दिवशी, आज वर्षातील शेवटचा दिवस आहे तर आजच्या दिवशी करायचे आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी काही या वर्षी जी काही नकारात्मकता होती, वाईट शक्ती होती तर ती घराच्या बाहेर निघून जाईल. तर पहा, हे जे दोन उपाय आहेत अगदी सात्विक उपाय आहेत आणि हे उपाय जर तुम्ही आज संध्याकाळी तुमच्या घरामध्ये केले तर तुमच्या घरामध्ये जे वर्षभरामध्ये जे काही दोष अडचणी लागलेल्या असतील, काही नकारात्मकता असेल तर ती घराच्या बाहेर निघून जाईल आणि तुमचं येणारं वर्ष हे सुखासमाधानाचं जाईल. तर अशा पद्धतीने हा उपाय करायला अजिबात विसरू नका. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.